पूर्णा सहकारी साखर कारखाना येथील पूर्णा कर्मचारी गणेश मंडळ येथे गणेश मूर्तीची भव्य अशी ढोलताशाच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. तत्पूर्वी कारखान्याचे कार्यकारी संचालक सुनील दळवी साहेब यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. पूर्णा सहकारी साखर कारखाना कर्मचारी गणेश मंडळ यांनी दहा दिवस विविध समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन गणेश उत्सव साजरा केला. तसेच जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखालीच या सर्व कार्यक्रम घेण्यात आले. महाप्रसादाचा भव्य असा कार्यक्रमही या गणेश मंडळांनी घेतला. या गणेशोत्सवासाठी कारखान्याचे सर्व सभासद, कर्मचारी, संचालक मंडळ यांनी हजेरी लावल्याचं दिसून आले. समाज उपयोगी कार्यक्रम राबविण्यामध्ये या गणेश मंडळाचं फार मोठं नाव आहे आणि दरवर्षी असेच कार्यक्रम राबविण्यात येतील असं यावेळी बोलताना म्हणाले.
पूर्णा सहकारी साखर कारखाना कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं गेले दहा दिवस या ठिकाणी गणेशोत्सवाचे उत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. या दहा दिवसामध्ये दोन वेळा भजनी मंडळाचा कार्यक्रम, राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर तेरा सप्टेंबरला जवळपास पंचक्रोशीतील चार ते पाच हजार लोकांना अन्नदानाचा कार्यक्रम या कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गेली दहा दिवस अतिशय शांतता शांततेनं हा आमचा उत्सव सर्व कर्मचारी बांधव, कर्मचारी संघटना यांच्या वतीनं आपल्या कारखान्याचे आधारस्तंभ चेअरमन आदरणीय दांडेगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सौजन्याने अतिशय व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. या प्रसंगी श्री गणेशाला माझी एकच प्रार्थना आहे, यावर्षी आमचा कारखाना पूर्ण क्षमतेने चालावा, ऊसाची कमतरता पडू नये आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा कारखाना चालला पाहिजे अशी मी एक श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.